तर सयारा चित्रपट रिलीज झाला. कोणता? सयारा. आणि ह्या झुंबड उडाली पोट्ट्याची, यंग जनरेशन, युथ. या व्हिडिओ व्हायरल होऊन राहिले, एवढे व्हिडिओ येऊन राहिले, गजबचे व्हिडिओ येऊन राहिले. हां, आणि कोणी काय कपडे फाडून राहिलं थिएटरमध्ये, कोणी रडून राहिलं, कोणी बेहोश होऊन राहिलं. गजबचा कार्यक्रम, गजबचा आकांत. कारण तो सिनेमाही तसाच असेल निश्चितच. मी जरी नाही पाहिला पण तो निश्चितच सिनेमा तसा इमोशनल प्रेम युगलासाठी बनलेला असेलच, यात काही दुमत नाही. पण एवढा आकांत जबरदस्त व्हायरल होऊन राहिले व्हिडिओ. तर मित्रांनो, युथ म्हटलं म्हणजे आपल्या देशाचं आहे भविष्य, ठीक आहे. तर हे भविष्य आपण त्याच्यावर नंतर बोलू. तर आपण एक्क्याण्णव दिवस मागे जाऊ. किती दिवस? एक्क्याण्णव दिवस. आजपासून एक्क्याण्णव दिवसाच्या आधी पहलगाम हमला झाला होता आपल्या देशात, पहलगाम. आणि तुम्ही तो फोटो पाहिला असाल, एक जवान मृ-, मृत्युमुखी पडलेला आहे. त्याची अगदी सहा दिवस लग्न झालेली पत्नी, त्यांचं लग्न सहा दिवसाच्या आधी झालेलं होतं म्हणते. ती नवविवाहित वधू तिथं तिच्या म्हणजे, अं, नवऱ्याच्या मृतदेहाजवळ रडत बसलेली आहे. ते फोटो खूप व्हायरल झाले, लोकांनी व्ह्यूजही कमावलेत, विषय नाही. तर मित्रांनो, त्या प्रसंगी हे जे यूथ होतं, हे जे यंग जनरेशन होतं, हे यंग जनरेशन गेलं कुठं होतं, हा एक मुद्दा आहे. आणि आजपासून एक्कावन्न दिवस मागे जाऊ आपण. पहलगाम घटना एक्क्याण्णव दिवस मागे गेलो आपण, आता एक्कावन्न दिवस मागे जाऊ. जे अहमदाबादच्या विमान दुर्घटनेची घटना होती, त्याच्यामध्ये त्या विमान दुर्घटनेत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष हे भरताच्या वांग्यासारख्या आगीतून होरपळून निघाले. त्यावेळेस हे जे सय्यारासाठी रडणारी यंग जनरेशन आहे, सयारा पाहून रडणारी यंग जनरेशन आहे, असे व्हिडिओ काही दिसले नाही. म्हणजे आपण एकीकडे म्हणतो युथ हे देशाचं भविष्य आहे, सिनेमासाठी सिनेमा पाहून रडणारं भविष्य कसं असू शकते? एवढंच नाही तर काल दोन व्हिडिओ पाहायला भेटले. एक व्हिडिओ होता बिहारमधला, एक होता उत्तर प्रदेशमधला, की लहान लहान मुली, एक, एक व्हिडिओ होता का मुलीला शाळा नाही, पाणी आलं ते पाणी आलं का मुलींना घरी यायला लागते भिजत, कपडे भिजत. दुसरा व्हिडिओ होता की शाळा नाही, मुली शाळा बंद पडली म्हणून मुली रडत आहे. परंतु सयारा चित्रपट रिलीज झाला आणि ज्या मोबाईल उघडला का तेच व्हिडिओ दिसत आहे, कोणी कपडे फाडत आहे, कोणी रडत आहे, क्या दिवानगी आहे. तर मित्रांनो, ह्या यंग जनरेशन, ह्या यूथबद्दल जे देशाचं भविष्य आहे, मला वाटलं ते मी व्यक्त झालो. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.